नमस्कार, मी ऐश्वर्या आटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. मनोज जरांगे नवव्या दिवशी थांबले, उपोषण स्थगित करण्याचा निर्णय. विधानसभा निवडणुकीत पाडापाडी झाल्यास जबाबदार नाही, सरकारला इशारा. संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र ते मुसळधार पावसाचे I am D ने केले अलर्ट जारी, कुठे रेड तर कुठे ऑरेंज अलर्ट. आम्ही फाशीची मागणी केली, तुम्ही एन्काऊंटर केला, वडेट्टीवारांची टीका. मुंबईतील पहिल्या अंडरग्राऊंड मेट्रोचा मुहूर्त ठरला, एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत धावणार, तिकिटाचे किमान दर दहा रुपये ते पन्नास रुपये असण्याची शक्यता. बाजारबुणगे म्हणतात, उद्धव ठाकरेंना खतम करा, पवारसाहेबांना खतम करा, हिंमत असेल तर येऊन तर बघ, उद्धव ठाकरेंचा अमित शहांवर जोरदार पलटवार.